नमस्कार, Bharati's Marathi Tadkaमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मटण बिर्याणी. एकदम सोप्या पद्धतीने आपण आज मटण बिर्याणी बनवणार आहोत. जवळजवळ अर्धा किलो मी मटण घेतलेलं आहे. आता आपल्याला मसाले लावून घ्यायचे आहेत. मसाल्यांमध्ये मी घेतलेला आहे घरची लाल मिरची पावडर, हा मोठा एक चमचा घेतला आहे, मालवणी मसाला अर्धा चमचा, हळद घ्यायची अर्धा चमचा आणि घरचा गरम मसाला मी एक चमचा घेतला आहे आणि धने पावडर दोन चमचे आणि छोटा एक चमचा मी काळी मिरी पावडर घेतलेली. हे मसाले आपल्याला यात टाकून घ्यायचे आहेत. एक मूठभर मी पुदिना आणि एक मूठभर मी कोथिंबीर, दोन चमचे भरून मी अद्रक लसूण असं टेचून घेतलं आहे खलबत्त्यामध्ये आणि दोन मिरच्या आहेत ते देखील आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आता आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. एक चमचा भरून मी तेल टाकून घेतलेलं आहे. चार चमचे मी दही टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला एक सिक्रेट मसाला टाकून घ्यायचा आहे. सुहानाचा मटण बिर्याणी मसाला टाकून घ्यायचा आहे. अर्धा किलो मी मटण घेतलेलं आहे, त्यामुळे मी एक पॅकेट मी पूर्ण वापरणार आहे. आता आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मटण छान मॅरिनेट करून झालेलं आहे. आता आपण हे जवळजवळ पंधरा ते वीस मिनटं बाजूला ठेवून घेऊया. मी अर्धा किलो तांदूळ घेतला आहे, बासमती तांदूळ घेतला आहे. स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेतला आहे आणि जवळजवळ मी अर्धा तास मी पाण्यातच ठेवणार आहे. मोठ्या आकाराचे चार कांदे घेतले आहेत. आता आपल्याला छान असे बारीक कट करून घ्यायचे. आता आपल्याला एक मोठ्या आकाराचा टॅमॅटो पण देखील कापून घ्यायचा आहे. आता आपल्याला biryani करायला घ्यायची आहे. कुकर ठेवलेला आहे मी गॅसवरती आणि आता आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. जवळजवळ तीन चमचे मी तेल टाकून घेतलेलं आहे. तेजपानं टाकून घ्यायची आहेत आपल्याला. आपण लांब कांदा जो कापलेला आहे तो आपल्याला टाकून घ्यायचा आहे या पद्धतीने. कांदा आपल्याला छान असा मऊ करून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला बऱ्यापैकी मऊ झालेला आहे. आणखीन थोडं दोन मिनटं आपल्याला कांदा छान असा भाजून घ्यायचा आहे. कांदा छान आपला झालेला आहे लाल. आता आपल्याला एक टोमॅटो कापलेला टाकून घ्यायचा आहे. हा देखील आपल्याला छान असा मऊ करून घ्यायचा आहे. कांदा टोमॅटो आपले दोघेही छान असे मऊ झालेले आहेत. आता आपण मटण टाकून घेऊया. मटण आपल्याला फुल गॅसवरती छान असा परतत राहायचं आहे. छान मसाल्यामध्ये आपण हे छान असे दोन ते तीन मिनिटं आपण परतून घेतलेलं आहे. आता आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. गरम पाणी टाकलेलं आहे मी, जवळजवळ एक ग्लासभर मी गरम पाणी टाकून घेतलेलं आहे.
पाणी टाकून पण छान असं मटण उकळायला लागलं आहे. आता पाणी बघा तुम्ही, मसाले पूर्ण मटण पूर्ण शिजायला लागलं आहे. आता आता मी कुकरचं झाकण लावून घेते आणि दोन शिट्या मी करून घेते. एका साईडला आपण कुकर लावलेला आहे मटणचा आणि दुसऱ्या साईडला मी पाणी ठेवलेलं आहे. दालचिनीचे तुकडे टाकून घेतलेले आहेत, दोन हिरवी वेलची टाकलेली आहे, एक जावेत्रीचा तुकडा टाकलेला आहे, चार ते पाच लवंग टाकले आहेत आणि चार ते पाच मिरे टाकून घेतलेले आहे. लिंबू टाकून घ्यायचा आहे आपल्याला आणि कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. चवीनुसार आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. आपल्याला मीठ दुप्पट टाकायचं आहे. एक मिरची टाकून घ्यायची आहे. एक चमचा तेल टाकलेला आहे. पाणी आपल्याला छान असं उकळून घ्यायचं आहे. पाणी छान असं उकळायला लागलेलं आहे. आता आपल्याला तांदूळ टाकून घ्यायचा आहे. तांदूळ आपला टाकला गेलेला आहे. पाणी छान खळखळ उकळायला लागलेलं आहे. आता मी हा चाळणीत काढून घेते. लिंबू काढून घ्यायचा आहे आपल्याला. कुकरची वाफ छान अशी निघालेली आहे, बघू शकता तुम्ही. मटण पण आपलं शिजलेलं आहे. जवळजवळ नव्वद टक्के आपण मटण शिजवून घेतलेलं आहे. आता फक्त दहा टक्के मटण आपल्याला वाफेत वाफवून घ्यायचं आहे. आता मी हा राईस जो काढलेला होता मी चाळणीत, तो आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे पूर्ण. आणि खाली मला तवा ठेवून घ्यायचा आहे. तवा छान असा गरम करून घ्यायचा आहे. कलर टाकून घेतलेला आहे. साजूक तूप आपल्याला टाकून घ्यायचं आहे. एक ते दीड दोन चमचे तुम्ही साजूक तूप टाकू शकता. थोडी कसुरी मेथी मी टाकून घेते. आता आपल्याला कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि छान अशी वाफ भरून घ्यायची आहे. जवळजवळ मी पंधरा मिनटं मी गॅस चालू ठेवणार आहे आणि तवा पण मी खाली ठेवलेला आहे, त्यामुळे आपल्याला जळण्याची भीती नाही आहे. पण आपण फुल गॅसवरती आपल्याला जवळजवळ बारा दहा ते बारा मिनटं आपल्याला छान वाफ भरून घ्यायची आहे. दहा ते बारा मिनटं झालेली आहेत आणि वाफ बघू शकता तुम्ही, वाफ किती भरलेली आहे. वाफ पूर्णपणे निघालेली आहे कुकरची. बघू शकता तुम्ही, छान भात आपला छान असा मऊ झालेला आहे. इतक्या सोप्या पद्धतीने आपण सिक्रेट मसाला वापरून आपण ही biryani बनवलेली आहे. अगदी सोपी आणि खूप अशी टेस्टी ही biryani तयार झालेली आहे. तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की बनवा. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.